ठिकाणी या ॲपचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
परंतु शासनाने आणखीन एक चांगली गोष्ट शेतकऱ्यांसाठी केली आहे, ती अशी की एक महाविस्तार ए I app शासनाने लॉन्च केलेला आहे आणि हे ॲप प्रत्येक शेतकऱ्याने प्ले स्टोअर मधून डाउनलोड करून घ्या. तुम्हाला या ॲपमध्ये सगळे पिकांविषयीची माहिती आहे, शासनाच्या स्कीम सगळ्या आहेत. शासनाच्या स्कीम सोबतच तुम्हाला आणखीन याच्यामध्ये काय काय हवामानाचा अंदाज आहे, बाजारपेठ आहे, या सगळ्या योजना तुम्हाला मिळणार आहेत. याशिवाय खतांचं नियोजन असेल, हवामानाचा अंदाज असेल, पिकांविषयी कीड रोगाची माहिती असेल, हे सगळं तुम्हाला या ॲपमध्ये मिळणार आहे. ॲपही खूप लोक डाउनलोड करत आहेत. तुम्ही नक्की हे ॲप डाउनलोड करा. आणि मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी सगळ्या गोष्टींचा वापर, सगळ्या गोष्टींची माहिती, आध-, आधुनिक तंत्रज्ञानाचं सगळं तंत्रज्ञान स्वतः अवगत करणं आवश्यक झालं आहे आणि यासाठी सोशल मीडियाचा नक्की वापर केला पाहिजे. आता, आता आपण इथं बघू शकतो की आज पाचवा दिवस आहे, परंतु प्रचंड गर्दी आहे किसान कृषी प्रदर्शनला आणि या शेतकऱ्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि मी असं सांगेल की कुठल्याही चॅनल असू द्या, परंतु शेतकऱ्यांसाठी जे चॅनल आहे त्या प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतीसाठी माहिती मिळवली पाहिजे. की इथं सगळ्या प्रकारचं जे शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतात पिकवलेलं आहे हे सगळं आपण इथे ठेवलेलं आहे. जसं इथं मशरूम आहे, विदेशी भाजीपाला आहे, टिश्यू कल्चरची केळी आहेत की जे शेतकरी स्वतः पिकवत आहेत. याच्याशिवाय आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या बघता येतील. याशिवाय आपण आता इथं बघू, इथे आपण पुण्यामध्ये जो इंद्रायणी सगळ्यात स्पेशल आहे तर इंद्रायणीचे सगळे आपण इथं सॅम्पल ठेवलेले आहेत. सध्या इंद्रायणी भाता, भाताला खूप चांगली मागणी आहे. याशिवाय पॉली हाऊस मध्ये केलेले आपण इथं फुलं, फुल झाडं वगैरे बघू शकतो. हे शेतकऱ्यांनी शेतात स्वतःच्या शेतात पिकवलेले, जसे इथं अंजीर आहे दिसतील तुम्हाला, खूप चांगल्या क्वालिटीचे अंजीर आहे. तर अशा प्रकारचं जे काही स्वतःच्या शेतामध्ये जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न घेऊ शकतो शेतकऱ्यांना यासाठी निश्चित सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन महाराष्ट्र शासन कृषी विभाग नेहमी करत आला आहे, इथून पुढे करेल. आणि मी असं सांगेल की कुठल्याही चॅनल असू द्या, परंतु शेतकऱ्यांसाठी जे चॅनल आहे त्या प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतीसाठी माहिती मिळवली पाहिजे. धन्यवाद. धन्यवाद.